रिसेंटली मी होम सेंटरमध्ये गेली होती, तर तिथे मला खूप वेगळे वेगळे असे किचनचे कंटेनर्स दिसले. तर म्हटलं तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करावी. तर त्यामधला हा जो कंटेनर आहे हा एकदम नवीन आणि म्हणजे मी तरी ह्या स्टाईलचे जे कंटेनर्स आहेत ते फर्स्ट टाईम बघितले होते. तर हे शेफ्स प्राईड म्हणून नवीन ब्रँडचे होम सेंटरमध्ये नवीन कंटेनर आले होते. तर यामध्ये चार सायझेस होत्या. दोन होत्या त्या उभ्या होत्या आणि दोन सायझेस ज्या होत्या त्या आडव्यामध्ये होत्या. तर ही जी साईज मी आत्ता दाखवते ती मीडियम साईजमध्ये होती आणि बऱ्याच क्वांटिटीमध्ये याच्यामध्ये सामान बसतं. याची जी लीड आहे ती पूर्ण वुडनची आहे आणि हे सगळे कंटेनर्स आहेत ना, हे काचेचे कंटेनर्स आहेत. तर हा जो आत्ता मी तुम्हाला मोठा कंटेनर दाखवतो ना, तो खूप वजन होतं त्याचं, म्हणजे काचेचंच त्याचं वजन जास्त होतं. लीड्स ज्या आहेत ना त्या हलक्या होत्या, पण मला ही जी मीडियम साईज होती ना ती परफेक्ट वाटली आपल्याला जर काही स्टोअर करून ठेवायचं असेल तर. त्याचमध्ये ह्या उभ्यामध्ये देखील वुडन लीडच्या कंटेनर्स मी बघितले. तर हे देखील काचेचेच आहेत. याची वुडनची जी स्टाईल आहे ती थोडीशी वेगळी आहे. तर सॉल्ट आणि पेपर ठेवण्यासाठी हे दोन स्टाईलमध्ये कंटेनर्स होते, एक स्मॉल आणि लार्ज साईजमध्ये आणि एक हा यामध्ये की जो आपण आपल्या टेबलसाठी वगैरे वापरू शकतो. तर याच्यासोबत हा जो ट्रे आहे तो देखील आहे आणि हे जे कंटेनर्स आहेत ना हे फक्त टेबल वेअरसाठी आहेत, कारण हे कंटेनर्स फक्त वरती लीड आहे पण ती एअरटाईट नाही आहे, नुसतं वरच्यावरती ठेवायची आहे. तर छान वाटत होते हे. तर या लीडमध्ये देखील उभ्यामध्ये कंटेनर्स देखील खूप छान दिसत होते आणि याच्यामध्ये देखील मीडियम, स्मॉल आणि लार्ज साईजमध्ये कंटेनर्स होते आणि खूप सारे मला इथे क्वांटिटी दिसली. मे बी हा जो स्टॉक आहे ना हा सगळा नवीन स्टॉक होता. त्यानंतर हे अशा टाईपचे जे कंटेनर्स आहेत हे मी आयकियामध्ये देखील बघितले होते आणि हे काचेचे कंटेनर्स आहेत. ह्याची लीड आहे ती स्टीलची आहे, पण याची जी लीड आहे ना ती हलक्या क्वालिटीमध्ये होती, एअरटाईटमध्ये येत नाहीत. त्यामध्ये बोरोसिलिकेट ग्लासमध्ये देखील इथे बऱ्याच मला व्हरायटीज दिसल्या. तर हे जे कंटेनर्स आहेत ना त्याचे रबरमुळे हे एअरटाईट होतात आणि याची जी वुडन क्वालिटी आहे ना ही थोडीशी वेगळी आहे आणि बोरोसिलिकेट ग्लास जी आहे ना ती खूप हलक्यामध्ये येते, म्हणजे इझी टू हँडल आहेत, खूप वजन नाही पडत. त्याच्यामुळे जनरली मी जे काही कंटेनर्स बघितलेत ना ते बोरोसिलिकेट ग्लासचेच चांगले वाटतात मला. त्यानंतर मी हे जे कंटेनर्स बघितले हे प्लास्टिकचे कंटेनर्स आहेत. लाईट वेट तुम्हाला दिसतच असेल, हे काचेचे नाही आहेत, प्लास्टिकचे आहेत. ह्याची लीड देखील ओपनिंग थोडी वेगळी आहे पण लीड देखील याची फायबरमध्ये आहे. त्यानंतर सगळे काही मसाले वगैरे स्टोअर करण्यासाठी ह्या अशा पद्धतीचे छोटे छोटे असे जे पॉप जार्स आहेत ना ते आपण वापरू शकतो.
साईज वाईज मीडियम आहे. याच्यामध्ये आपले बरेच मसाले जे आहेत ते बसू शकतात. सेट ऑफ सिक्समध्ये यामध्ये देखील मला दोन सायझेस दिसल्यात, एक ही आणि एक मीडियम साईजमध्ये. तर याच्यामध्ये जर तुम्ही थोडंफार म्हणजे अडीचशे ग्रॅम वगैरे आपण जर कडधान्य स्टोअर करत असू, म्हणजे जर तुम्ही स्टोअर करत असाल तर त्यासाठी हे परफेक्ट आहेत. अडीचशे ग्रॅम क्वांटिटीमध्ये याच्यामध्ये आपले कडधान्य बसू शकतात. दिसायला खूप छान आणि एअरटाईट आहेत. त्यानंतर यामधले जे कंटेनर्स आहेत हे मी मागच्या वेळेस माझ्या किचनसाठी घेतले होते, पण याची जी लिड आहे ती प्लास्टिकची आहे आणि हे बिलकुल पण एअरटाईट नाही आहेत. आणि याची जी काच आहे ती खूप जड, म्हणजे हे कंटेनर्स खूप वेट होतं याचं, कारण याची जी काच आहे ना ती खूप जाड आहे आणि एअरटाईट नाही आहेत मेन म्हणजे. पण जर तुम्हाला काही कमी क्वांटिटीमध्ये किंवा तुम्ही जर घरामध्ये तांदूळ वगैरे कमी क्वांटिटीमध्ये स्टोअर करत असाल तर हे कंटेनर्स परफेक्ट आहेत. ओशनचे वुडन लीडचे हे जे कंटेनर्स आहेत यामध्ये माझ्याकडे स्मॉल साईजमध्ये कंटेनर्स आहेत, तर ते मी पुण्यातूनच घेतले होते. तर इथे देखील ओशनमध्ये मला मीडियम आणि लार्ज साईजमध्ये कंटेनर्स दिसले. हाईट मी तुम्हाला इथे दाखवते. तर जर तुम्ही कधीही कंटेनर्स घेत असाल ना तर नक्की तुम्ही चेक करा की कंटेनर्स एअरटाईट आहेत की नाही, कारण कधीतरी आपलं जास्त सामान असतं आणि ते अशा कंटेनर्समध्ये ठेवून आहे ना खराब होतं. सो बेटर वे की तुम्ही व्यवस्थित स्टील लीडचे पण त्याला असं प्लास्टिकचं कव्हरेज असलेले कंटेनर जर घेतले तर ते देखील एअरटाईट होतात. त्याच्यामध्ये हे मी एक बघितले स्क्वेअर कंटेनर्स, त्याला लेबलिंग करायला देखील एक टॅग दिलेला आहे. तर यामध्ये देखील तुम्ही बघितलं तर स्मॉल साईज आणि मीडियम साईज होती. तर हे आहेत ना असे हातात पकडायला इझी नव्हते, म्हणजे जर असे कंटेनर्स आपण फ्रीजमध्ये ट्रेमध्ये वगैरे जर ठेवले तर तुम्ही अशा पद्धतीचे कंटेनर्स घेऊ शकता. त्याच्यामध्ये मला हा एक पॅटर्न दिसला, तर हा देखील पॅटर्न मला खूप आवडला. म्हणजे इतके अट्रॅक्टिव्ह आहेत ना हे सगळे जे कंटेनर्स आहेत ते. आणि हे जे तुम्हाला शुगरचे कंटेनर्स दिसतात हे प्लास्टिकमध्ये आहेत. हे देखील तुम्हाला ब्लॅक लीडचे जे दिसत आहेत हे प्लास्टिकचे कंटेनर्स आहेत. याची लीड देखील प्लास्टिकचीच आहे. तर तुम्हाला जर कमी रेटमध्ये काही असं रेंटेड अपार्टमेंटसाठी काही हवं असेल ना तर असे प्लास्टिकचे जे कंटेनर्स आहेत ते तुम्ही बघू शकताय, कारण हे दिसायला देखील सुंदर दिसतात. आणि जर आपण रेंटेड राहत असू ना तर अशा टाईपचे जे कंटेनर्स आहेत ना हे इझी पडतात आपल्याला कुठेही कॅरी करायला. त्यामध्ये मला हे सेट ऑफ सिक्समध्ये स्टील लीडमध्ये प्लास्टिकचे कंटेनर्स भेटले. यामध्ये देखील आता बरीच व्हरायटी वाढलेली आहे. म्हणजे होम सेंटरमध्ये आधी मी इतके सगळे जार्स कधी बघितले नव्हते. नेहमी बघायचे तर मी काचेचेच कंटेनर्स बघते आणि तुम्ही माझ्या घरामध्ये बघितलंच असेल मी जरी शॉपिंग केली तरी मी काचेचेच कंटेनर्स घेते, कारण मला आहेत ना ते इझी वाटतात वापरायला. आणि मेन म्हणजे प्लास्टिक मी माझ्या किचनमध्ये ठेवत नाही, त्याचसाठी.
त्यानंतर ओशनमध्ये या अशा पॅटर्नमध्ये म्हणजे पूर्ण काचेच्या लीडच्या पॅटर्नमध्ये माझ्याकडे ऑलरेडी मी होम सेंटरमधून घेतलेले कंटेनर्स आहेत. तुम्ही माझे रेग्युलर व्ह्युअर्स असाल तर तुम्हाला माहितीच असेल. त्यामधला हा जो पॅटर्न आहे तो जुना झालेला आहे आणि मी जेव्हा ऑफर होती तेव्हा घेतलेले होते. त्यानंतर नवीन लॉक सिस्टीममध्ये हे मी कंटेनर्स बघितले. तर हे जे कंटेनर्स आहेत ह्याची लीड आहे ती वुडन आहे, पण हे कंटेनर्स आहेत ते प्लास्टिकचे आहेत. प्लास्टिक नाही, फायबर म्हणू शकतो आपण. तर यामध्ये मीडियम साईजची आणि स्मॉल साईजमध्ये कंटेनर्स होते आणि जी लार्ज साईजमध्ये कंटेनर्स होते ते मात्र काचेचे होते. तर ही जी अशी लॉक सिस्टीम आहे ना, याच्यामध्ये देखील आपलं सामान जे आहे घरातलं कडधान्य वगैरे बरेच दिवस आपण यूज करू शकतो. आता मी बऱ्याच व्हिडिओमध्ये वुडन लीडचे कंटेनर्स बरेच व्हायरल झालेले आहेत हे बघितलेलं आहे. त्याचमध्ये इथे स्मॉल, मीडियम आणि तुम्ही बघितलं तर साईज कॉम्पॅक्ट आणि वायडन साईजचे देखील कंटेनर्स मी बघितले. तर हे पूर्ण काचेचे आहेत. त्यानंतर बोरोसिलिकेट कंटेनर्स आता हे नवीन आहेत, म्हणजे ओव्हन सेफ्ट आहेत, जे माझ्याकडे मी आयकियामधून घेतलेले आहेत त्याच पॅटर्नमध्ये इथे तुम्हाला दिसून जातील. तर इथे तुम्ही बघितलं ना, बरेच कंटेनर्स जे आहेत ते सगळे वुडन लिडचे आहेत आणि दिसायला देखील इतके सुंदर दिसतात. म्हणजे किचन आहे ना, जर तुम्हाला काही रिनोवेट म्हणजे तुम्ही काही चेंजेस करत असाल ना किचनमध्ये, तर अशा पद्धतीचे कंटेनर्स तुम्ही नक्की बघू शकता. नवीन आणि ट्रेंडिंग आहेत आणि यामध्ये वुडन लीड आहे. म्हणजे मला मागच्या वेळेस देखील कॉमेंट आली होती की वुडन लीड खराब होतात, म्हणजे फंगस वगैरे लागतं. पण जेव्हा पण आपण त्यांना वॉश करतो ना, तर त्याला तुम्ही लगेचच पुसून घ्या आणि एकदम ड्राय करूनच नंतर तुम्ही ते यूज करा, नाहीतर मग ते खराब होणार. म्हणजे जसं आपण चॉपिंग बोर्डची काळजी घेतो तसे वुडन लीडचे जे कंटेनर्स आहेत त्याच्या वुडन लीडची देखील तशीच काळजी घ्यायला लागते. पण ह्या अशा ज्या गोष्टी आहेत ना, ह्या मला वाटतं आपण बरेच वर्ष असे वापरू शकतो. त्यानंतर बोरोसिलिकेट ग्लासचे हे जे कंटेनर्स आहेत ना, हे जितके तुम्हाला मोठे दिसतात तितके ते हलके होते, कारण बोरोसिलिकेट ग्लास आहे ना ती एकदम बारीक पातळ असते, त्याच्यामुळे ते ना जास्त वजन नसतं त्याचं. त्याचमध्ये इथे मी जे तुम्हाला स्क्वेअर कंटेनर्स दाखवले हे प्लास्टिकचे आहेत. त्यानंतर होम सेंटरमध्ये सगळ्यात आवडलेले कंटेनर्स म्हणजे हे. तर हे जे कंटेनर्स आहेत ना हे फायबरचे आहेत. मला हे असे जे कंटेनर्स आहेत ना हे मी कडधान्यासाठी वगैरे नाही, हे मला दुसऱ्या गोष्टीसाठी घ्यायचे होते. मला खूप आवडले, पण याची जी कॉस्ट आहे ना ही खूप वाटली मला. म्हणजे याचा जो मीडियम साईजचा जो कंटेनर मी तुम्हाला पहिले दाखवला तोच काहीतरी तेराशे रुपयाला होता. हा जो मोठा कंटेनर आहे हा चौदाशे रुपयाला.
असे मला खूप कॉस्टली वाटले. पण याची जर तुम्ही लॉकिंग सिस्टीम बघितलीत ही पूर्ण वेगळी आहे. याचं जे हँडल तुम्हाला दिसतंय हे वर खाली केल्यानंतर हे लॉक होतं आहे, वरती केल्यानंतर ओपन होतं आहे आणि खाली केल्यानंतर लॉक होतं आहे. तर याची लॉकिंग सिस्टीम खूप वेगळी आणि याच्यामध्ये जर तुम्ही बघितलात सायझेस वेगळ्या वेगळ्या शेपमध्ये आहे. तर हे असे जे कंटेनर्स आहेत ना हे मला घ्यायचे होते आणि हा जर तुम्ही बघितलात तर हा हजार रुपयाचा कंटेनर होता. कॉस्ट होती खूप जास्त, पण ह्या अशा गोष्टी आहेत ना घरामध्ये बघा खूप सुंदर दिसतात आणि काय माहिती मला ह्या अशा गोष्टी आहेत ना खूप आवडतात आणि मला ह्याचं पहिल्यापासूनच क्रेज आहे. तर याच्यामध्ये देखील तुम्ही बघितलं तर हे असे जे कंटेनर्स आहेत ते देखील अवेलेबल होते, ज्याच्यामध्ये आपण आपल्याला कधीतरी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत किचनमधल्या, म्हणजे कटलरी जी आहे कधीतरी लागणारी ती आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. यामध्ये देखील तुम्हाला दोन सायझेस दिसतील, तीन सायझेस आहेत. एक सगळ्यात मोठी, एक अशी फ्लॅट आहे आणि एक थोडीशी अशी त्याला हाईट आहे असे होते. छोट्यापासून मोठ्यापर्यंत बरेच या पॅटर्नमध्ये कंटेनर्स मी बघितले. तर मला याच्यातली घ्यायची होती, पण मी शॉपिंग नाही केली. पण मला असं वाटतं एक आपल्याला असं झालं ना की बाबा मला हे पाहिजे पण मग घेतलेलं नाही आहे, तर मी परत नेक्स्ट टाईम जाऊन ते नक्की घेते. माझं असं नेहमी होतं. तर तुमचं असं होतं का? मला नक्की कमेंट करून सांगा. तर यामध्ये ना म्हणजे ह्याचं लॉकिंग सिस्टीम खूप चांगली आहे, एअरटाईट आहेत. तर तुम्ही हे आपलं जे ग्रॉसरी वगैरे आहे ती देखील स्टोअर करायला वापरू शकतो. त्यानंतर इथे मी दोन कंपार्टमेंटमध्ये काचेचा टिफिन बघितला की जो आपण म्हणजे मुलांना नाही, थोडे मोठे मुलं असतील तर त्यांच्या टिफिनसाठी वापरू शकतो, पण आरुष माझा लहान आहे त्याच्यामुळे त्यासाठी नाही. पण मी संदीपसाठी असा टिफिन बघत होते. तर हा असा दोन कंपार्टमेंटचा टिफिन आहे ना, हा पूर्ण म्हणजे मध्ये याची जर तुम्ही टिफिनचं झाकण बघितलं ना, हे मध्ये पूर्ण एअरटाईट म्हणजे इकडचं तिकडे असं ग्रेव्ही वगैरे आपण देऊ शकतो. अशा पद्धतीचा टिफिन मला तो खूप आवडला. तर तुम्ही फराह खानच्या रेसिपीज बघत असाल तर ती सगळीकडे एक चिकनची रेसिपी घेऊन जाते. तर ती तो जो कंटेनर्स वापरते ना ते हे वाले कंटेनर्स आहेत होम सेंटरमधले, सेम असेच तिच्याकडे ती देण्यासाठी वापरते. तर मला हे देखील बघा इतके दिसायला तर खूप सुंदर आहेत, पण प्लास्टिकचे आहेत आणि रिझनेबल रेट आहे. म्हणजे आपल्याला असं कोणाला काही द्यायचं असेल आणि त्यांना आपण परत भेटणार नसू तर अशा पद्धतीचे कंटेनर्स आपण घेऊन जाऊ शकतो, त्याच्यामध्ये जेवण वगैरे सर्व करू शकतो.
त्यानंतर इथे मी हे दोन ऑइल डिस्पेन्सर्स बघितले आणि त्यासोबतचा हा स्टँड बघितला. म्हणजे दोन ऑइल डिस्पेन्सर्स विथ स्टँड असं हे कॉम्बिनेशन होतं. तर बॉटल खूप स्लीक आणि कॉम्पॅक्ट आहे, दिसायला तर सुंदर आहेच, कारण हा जो कलर आहे ना हा खूप रिच कलर वाटतो आणि यामध्ये जर तुम्ही दोन तेल वगैरे वापरत असाल ना तर त्यासाठी हा परफेक्ट असा स्टँड देखील तुम्हाला भेटून जाईल. त्यानंतर इथे आपल्याला थोडंफार ऑइल लावायला असे ऑइल ब्रशेस लागतात, तर त्यातले हे जे कंटेनर्स आहेत, माझ्याकडे ही जी बरणी आहे ती होती पण फुटली, तर त्याचा आता फक्त ब्रश राहिलेला आहे, त्यासाठी मी बघत होते. इथे बरेच असे ऑइल डिस्पेन्सर्स होते कमी ऑइल यूज करण्यासाठी किंवा असे ब्रशमध्ये. तर हा जो कंटेनर आहे हा काचेचाच आहे, त्याला वरती ब्रश प्रोव्हाइड केलेला आहे. खूप वेगळ्या वेगळ्या पॅटर्नमध्ये इथे ऑइल डिस्पेन्सर्स अवेलेबल आहेत. दरवेळेस इथे गेलं ना नेहमी मला वेगळा एक तरी ऑइल डिस्पेन्सर इथे दिसतो, तर हा मी नेहमी बघितलेला आहे. पण आत्ता जो मी तुम्हाला ऑइल डिस्पेन्सर दाखवते ना तो ऑइल डिस्पेन्सर मी पहिल्यांदा बघितला होता. तर इतकी सुंदर अशी याची म्हणजे काय म्हणतात एक डिझाईन आहे ना, इतका सुंदर लीड त्याची स्टीलची आहे आणि खाली जो तुम्हाला रबर दिसतोय ना तो पूर्ण रबर सेपरेट होतो, म्हणजे फक्त ठेवण्यासाठी. आपलं ऑइल जर काही लीक वगैरे झालं तर त्या रबरमध्ये जाऊन तो रबर खराब होईल, पण आपला खाली जो प्लॅटफॉर्म आहे तो खराब होणार नाही. लीड देखील एअरटाईट आहे आणि याची जी काच आहे ना ती इतकी हलकी होती, म्हणजे एकदम पातळ अशी. म्हणजे माझ्याकडे जो कंटेनर आहे, जो ऑइल डिस्पेन्सर आहे त्याच एकदम फ्लॅट अशी काच आहे. मग हे असे जे कंटेनर्स आहेत ना हे आपण तेलासाठी वगैरे वापरू शकतो. तर ही जे रबर आहे ना या रबरवरती अशा पद्धतीने आपल्याला आपलं जे ऑइल डिस्पेन्सर आहे ते ठेवायचं आहे. ह्याचं जे आउटलेट आहे ते देखील इतकं सुंदर आणि इतकं क्यूट वाटत होतं, म्हणजे मला असं वाटत होतं की मी घ्यावं, पण मी आत्ताच घेतलेलं आहे त्याच्यामुळे मग मी परत इग्नोर केलं. पण मला अशा गोष्टी खूप आवडतात. तर बघा हे खूप सुंदर दिसतंय. त्यामध्ये अजून एक हे ऑइल डिस्पेन्सर आहे, याचं देखील ओपनिंग थोडंसं वेगळं आहे, काचेचीच बॉटल आहे, लीड आहे ती प्लास्टिकची आहे आणि याला पकडायला देखील हँडल आहे. त्यानंतर येऊया माझ्या फेवरेट सेक्शनमध्ये, ते आहे फेक फ्लॉवर्स आणि प्लांट्स. यामध्ये देखील होम सेंटरमध्ये बऱ्याच व्हरायटी आहेत आणि मेन म्हणजे कॉस्ट याची खूप जास्त आहे आणि जितकी त्याची कॉस्ट आहे ना तितके हे रिच दिसतात. तर बरेच मी इथे व्हरायटीज बघितल्या आणि ॲक्च्युली मी होम सेंटरमध्ये बरेच अजून शूट करून घेतलेलं आहे, पण व्हिडिओ खूप लेंदी होत होता, त्याच्यामुळे मी ह्या दोन पार्ट्समध्ये तुमच्यासोबत शेअर करते. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो पार्ट वनमध्ये आहे आणि सेकंड पार्टमध्ये मात्र मी तुमच्यासोबत जे काही डिनर वेअर्स वगैरे आहे, प्लेट्स, ग्लास, बऱ्याच काही काही गोष्टी आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर आत्ता मात्र मी ह्या सगळ्या फ्लॉवर सेक्शनमध्ये जेव्हा मी गेले ना तेव्हा मला इतकं फ्रेश वाटलं, कारण इथे हे जे डिफ्युजर्स आहेत म्हणजे रूम फ्रेशनर्स वगैरे जे आहेत ना, त्याच्यामध्ये इथे इतक्या व्हरायटीज आहेत. माझ्याकडे मी होम सेंटरमधून घेतलेला एक डिफ्युजर आहे, ते मला खूप आवडतं. स्मेल देखील त्याचा इतका असा माइल्ड आहे आणि खूप सुंदर स्मेल आहे. त्यानंतर इथे मी हे नवीन असे आत्ता ट्रेंडिंगमध्ये आलेले म्हणजे होम सेंटरमध्ये हे मी नवीनच बघितले, असे सुंदर सुंदर पॉट्स होते. हे सगळे फेक फ्लॉवर्स आहेत पण इतकं सुंदर दिसत होतं. याचे बास्केटपासून असे कंटेनर्समध्ये देखील त्यांनी असे बुश बनवून ठेवले होते. एकदम वेगळे, म्हणजे हे आपल्याला ऑनलाईन कुठे मिळणारच नाही. होम सेंटरमधलं जे काही सामान आहे ना ते तुम्हाला फक्त होम सेंटरमध्ये भेटेल. अशा काही काही गोष्टी आहेत, सगळ्याच नाही, काही गोष्टी तुम्हाला मिळून जातील. पण हे असं जे कलेक्शन आहे ना हे आपण शॉपमधून जितकं सुंदर घेऊ ना तितकं हे सुंदर भेटतं. आणि माझं जे काही फ्लॉवर पॉटचं जे काही कलेक् कलेक्शन आहे ते मी सगळं काही ऑफलाईन बाय केलेलं आहे. काहीच मी असं ऑनलाईन घेत नाही, कारण ऑनलाईन जितकं सुंदर दिसतं ना तितकं ते नसतं. आणि अफोर्डेबल म्हणून आपण काय करतो, साध्या काही गोष्टी ऑर्डर करतो पण त्या तशा निघत नाहीत, आपल्याला असं मनसोक्त अशा आवडत नाहीत. त्यामुळे मी काय करते, मला जे काही अशा गोष्टी आवडतात ना ह्या मी ऑफलाईनच परचेस करते. त्यानंतर हे जर तुम्ही बघितलं ना तुम्हाला इतकं आवडेल. हे पूर्ण ग्लासचं आहे आणि याच्या खाली त्यांनी असं क्रिस्टलमध्ये काहीतरी मटेरियल टाकलं आहे की ज्याच्यामुळे ते असं वाटतं की हे जे फ्लॉवर्स आहेत ना हे पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. इतका सुंदर, इतका रिच लुक येत होता. म्हणजे मला आहे ना इथे जर तुम्ही दिवसभर ठेवलं ना तरी मी या सेक्शनमध्ये राहीन, असं इतकं सुंदर होम सेंटरमध्ये कलेक्शन आहे. त्यामध्ये हा एक पॅटर्न आहे. तर हे मला असं वाटत होतं की घ्यावं, पण म्हटलं की थोडं थोडं करून घेऊया. आता मी एक गोष्ट घेतलेली आहे ती मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. तर इथे देखील मला अजून काही वेगळे वेगळे असे खूप सुंदर सुंदर आणि खूप रिच दिसणारे असे पॉट्स दिसले. तर ह्या अशा ज्या गोष्टी आहेत होम डेकोरेशनच्या ह्या तुम्ही ऑफलाईनच परचेस करा असं मला वाटतं, किंवा तुम्ही ऑफलाईन पहिले चेक करून मग नंतर तुम्ही ऑनलाईन चेक करा. जर तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता. पण बघा अशा काही काही गोष्टी आहेत होम सेंटरमध्ये की ज्या आपल्याला खूप घरामध्ये रिच लुक येऊन जातील. आणि ही अशी काही इन्व्हेस्टमेंट आहे ना, ही आपली लाईफटाईमची इन्व्हेस्टमेंट असते. त्याच्यामुळे तिथे घेताना म्हणजे अफोर्डेबल असा काही विचार करू नका, घेताना खूप सुंदर अशा वस्तूच घ्या. तर इथे मी तुमच्यासोबत काही गोष्टी ज्या आहेत त्या शेअर करते. तर तुम्हाला हे सगळे पॉट्स आहेत ते कसे वाटले हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, लवकरच मी तुमच्यासोबत सेकंड पार्ट देखील शेअर करेन. आत्ताच आमचा एक वीकेंड प्लॅन झाला होता, त्याच्यामुळे खूप दिवसांनी आजची जी व्हिडिओ आहे ती तुमच्यासोबत शेअर करते.
तर मी होम सेंटरमधलं ऑलमोस्ट जे काही कलेक्शन आहे ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. I hope तुम्हाला आजची व्हिडिओ जी आहे ती आवडली असेल आणि तुम्हाला देखील रिफ्रेश्ड वाटलं असेल, तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर हे बघा, हा एक पॉट तुम्हाला कुठेच दिसणार नाही असा इतका सुंदर, याच्या कळ्या देखील असं वाटते की रिअल आहे, फ्लॉवर्स देखील रिअल दिसतात आणि खाली त्यांचं जे टेक्स्चर आहे ना ते देखील वेगळंच आहे. तर हा जो पॉट आहे ना हा चार हजाराचा आहे, पण दिसायला तो तेवढाच रिच वाटत होता. तर असो, अशी होती आजची व्हिडिओ. I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.